माझं नाव चेतन चकोर आहे. मी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक आहे, प्रादेशिक परिवहन कार्यालय, जळगाव येथे. मला इथं 6 वर्ष झाले डिपार्टमेंटला. आम्ही जो स्टॉल लावला आहे तो आहे रस्ता सुरक्षा नियमांबाबतचा. दरवर्षी पहिला जो महिना असतो वर्षाचा, तेव्हा आम्ही रस्ता सुरक्षा नियमांबाबत जनजागृती वगैरे करतो. त्याला रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतो आपण. त्यामध्ये आपण जे दरवर्षी साधारण भारतात 4 ते 4.5 लाख लोक दगावतात रोड ॲक्सिडेंटमध्ये. मग त्यासाठी जो आहे आपला कायदा बनवला गेला आहे, मोटर वाहन कायदा, त्या अंतर्गत आम्ही कारवाई करत असतो.
डोळ्यांच्या तळाला आशेची पोत आहे.
आणि त्यामध्ये जे सूचना वगैरे दिले गेले किंवा जे नियम बनवले गेले ते रस्त्यावर लोकांची सुरक्षेसाठी बनवले गेलेत.
हृदयामध्ये द्वेषाचे बाहेर अंतःकरणात चित्त आहे. भावनांना फुलांनी गंध आहे. डोळ्यासमोर खुले आकाश आहे.
त्यामध्ये जसं साधारण जे बेसिक नियम आहेत त्यात हेल्मेट घालणं झालं, सीट बेल्ट झालं.
तोपर्यंत एखादा प्रतीक्षा स्वप्नात आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय ॲडव्होकेट श्री प्रवीण पाटील, अध्यक्ष, तालुका वकील संघ पाचोरा यांचं स्वागत माननीय श्री जी.
आता हेल्मेट घालणं कसं आहे, लोकांना तो दडपण वाटतं ते घालणं वगैरे, किंवा मग आता आपल्याकडे वातावरण उष्ण आहे त्याच्यामुळे लोक घालत नाही, घाम येतो वगैरे.
बी. आंबकर साहेब, दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर, पाचोरा यांनी सॅटिन प्लांट, शाल, श्रीफळ आणि मोमेंटो देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
पण त्याचा फायदा असा आहे की आता तुम्ही फोर व्हीलरमध्ये बघितलं तर सीट बेल्ट असतो किंवा पूर्ण साईडनी प्रोटेक्शन असतं आपल्याला. पण जेव्हा तुम्ही मोटरसायकलवर चालता आपल्याला कसलंच प्रोटेक्शन नसतं. पण बाकीचा भाग असा आहे की जो थोडाफार इजा झाली तर ती स्वतः रिपेअर होते, पण मेंदूला कसलेही एकदा इजा झाली की ते रिपेअर होणं फार अवघड असतं. त्याच्यात मग शक्यतो जे मोटरसायकल ॲक्सिडेंटमध्ये जे लोक दगावतात त्यांचा जीव जाण्यामागचा एक मोठा कारण तोच असतो की त्यांच्या मेंदूला हानी झालेली असते. आणि त्यातले बरेच जण जर त्यांनी हेल्मेट घातलेलं असतं त्यावेळेस तर त्यांचा जीव कदाचित वाचला असता.
धन्यवाद साहेब. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय मानद न्यायमूर्ती श्री अभय बांगर सर, न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचं स्वागत माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्री रमाकांत पाटील, जिल्हा वकील संघ जळगाव यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
त्याच्यामुळे मग ते हेल्मेट घालणं त्यासाठी कंपल्सरी आहे. कंपल्सरी म्हणजे स्वतःलाच आम्हाला ते आता असं आहे की आम्हाला लोकांना कंपल्सरी सांगावं लागतं की त्यांच्यावर कारवाई करायला लागते. ते फार दुर्दैव आहे आपलं की त्यांना ते कारणं म्हणजे दंड द्यावं लागतं त्या गोष्टीचं. त्या गोष्टीचं प्रत्येकांच्या मनामध्ये स्वतःहूनच त्याच्याविषयी ते जनजागृती असली पाहिजे किंवा स्वतःची काळजी वाटते, स्वतःचे परिवार आहे, फॅमिली आहे, घरी वाट बघते कोणी, त्यामुळे स्वतःसाठी तरी आता करता पुरुष जर गेला तर पूर्ण घर उघड्यावर पडतं तुम्ही.
स्वतःचा परिवार.
आणि आपल्याकडं बरेचसे लोक मोटरसायकलवरच प्रवास करतात, त्याच्यामुळे हेल्मेट घालणं सगळ्यांच्या जीवासाठी, सगळ्यांच्या फॅमिलीसाठी खूप सोयीस्कर आहे. आणि ते काही असं काही खूप महाग वगैरे असं काही नाही, 800-1000 रुपयाला हेल्मेट भेटतं. आणि त्याच्यामुळे जर आपला जीव वाचत असेल, कोणाचा जीव वाचत असेल, ते आपण स्वतःहून वापरलं गेलं पाहिजे किंवा आपल्या सोयीसाठी किंवा आपल्या जीवासाठी आपण वापरलं पाहिजे.
त्यानंतर धन्यवाद.
त्यासाठी दंड करणं किंवा आम्ही कंपल्शन करणं त्याची गरज पडली नाही पाहिजे.
त्यानंतर श्री जी. बी. आंबकर साहेब, दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर, पाचोरा यांचं स्वागत श्री नेमके साहेब यांनी सॅपलिंग प्लांट, शाल, श्रीफळ आणि मोमेंटो देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
त्यानंतर आपलं सीट बेल्ट विषय येतो. आपण जेव्हा फोर व्हीलर वगैरे चालवतो त्यावेळेस बरेच जण सीट बेल्ट लावायला कंटाळा करतात. पण आता जे नवीन गाड्या वगैरे येते त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी 6-6 एअरबॅग कंपल्सरी केलेत. पण ते एअरबॅग कधी कामा येतील? जर तुम्ही सीट बेल्ट लावला असेल तर ते कामाचे. जर तुम्ही सीट बेल्ट लावला असेल तर ते एअरबॅगही बरेचसे ओपन होत नाही आणि ते तुम्हाला त्याचा काही फायदा होत नाही. ते एवढी म्हणजे आपण एवढी महागडी गाडी घेतो, आता ते तुम्ही जेव्हा 6 एअरबॅग लागताय गाडीला त्याच्यामुळे तुमच्या गाडीची किंमतही तेवढी वाढते, लाख रुपयांनी किंमत वाढते जर 6 एअरबॅग बसताय गाडीला कंपनीतून. मग ते तुम्ही एवढी किंमत देता आणि स्वतःच्या जीवाची काळजी घेण्यासाठी जर तुम्ही सीट बेल्ट लावत नसाल तर ते एअरबॅगचाही काही फायदा नाही.
धन्यवाद मॅडम. सन्माननीय पालक न्यायमूर्ती श्री अभय बापस न्यायमूर्ती, उच्च न्यायालय, मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचं स्वागत पुढील सरकारी वकील सुरेंद्रजी काबरा यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
त्याच्यामुळे सगळ्यांनी, फक्त ड्रायव्हरने नव्हे तर साईड पॅसेंजर आणि मागं जे बसलेले सगळ्यांनी सीट बेल्ट लावलं पाहिजे. त्यानंतर बाकीचे मग आता रस्ते एवढे चांगले झाले, समृद्धीला 120पर्यंतचा स्पीड आहे आपल्याला परवानगी दिलेली आहे आणि त्यानंतर रेग्युलर हायवेला 90पर्यंतची परवानगी आहे. पण आपण कसं आहे, रस्ता चांगला बघितला, रस्ते आता बऱ्यापैकी चांगले झालेले आहेत. लोक नुसता गावाच्या गावात जरी जायचं असलं तरी गाडी पळवता, विचार करत नाही की बा एवढ्या एवढ्या आणि एवढ्या डिस्टन्सला एवढी पळवायची गरजच नाही. कारण आपण जर लॉंग डिस्टन्सचा विचार केला तर जर तुम्ही जे गाडी 80ला चालवताय आणि तीच जर तुम्ही 100ने चालवली, फक्त 10-15 मिनिटाचा फरक पडतो. पण 80वर जेव्हा गाडीचा अपघात होतो किंवा तोच जर 100वर झाला तर त्याचा जो पर्सेंटेज असतो जीव वाचण्याचा तो 80वर खूप जास्त आहे.
धन्यवाद मॅडम. पुढील सन्मान्य न्यायमूर्तींचं स्वागत अध्यक्ष तालुका वकील संघ अमळनेर यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
त्याच्यामुळं उगाच तुम्हाला घाई नसताना कसं आहे, जर तुम्हाला काही महत्त्वाचं काम असेल तुम्ही अर्धा तास आधी निघा करून, पण उगाच गाडी पळवणं, स्वतःचा जीव धोक्यात घालणं, एक तर तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालता, वरून जर तुम्ही रस्त्यावर जर फास्ट चालवताय गाडी तर तुम्ही इतर जे लोक रस्ता पादचारी वगैरे असतात त्यांचा जीवसुद्धा धोक्यात घालता.
अध्यक्ष तालुका वकील संघ अमळनेर. पुढील स्वागत अध्यक्ष तालुका वकील संघ भुसावळ यांनी सन्मान्य न्यायमूर्तींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
त्याच्यामुळं गाडी, वाहने, कोणतेही वाहन चालवता, मोटरसायकल चालवा, फोर व्हीलर चालवा, मोठे ट्रक चालवा, त्यावेळेस आरामात चालवायचं, संयमाने चालवायचं, घाई करायची नाही, मनात एकदम शांत मन ठेवायचं.
अध्यक्ष तालुका वकील संघ चाळीसगाव यांनी सन्मान्य न्यायमूर्तींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. पुढील स्वागत अध्यक्ष तालुका वकील संघ बोदवड यांनी पुष्पगुच्छ देऊन,
स्वतःचं मन जर काही विचलित असेल किंवा काही असेल किंवा लोक मद्यपान करून चालवतात तशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही स्वतःही चालवू नका आणि दुसऱ्यालाही चालवायला परवानगी देऊ नका. घरून निघताना स्वतःच फॅमिलीला कंपल्सरी करायचं की तुम्ही हेल्मेट घातल्याशिवाय गाडी चालवू नका. लोक काय विचार करतात, मी आता गावातच चाललोय, मला हेल्मेट घालायची काय गरज आहे.
तसेच सन्मान्य न्यायमूर्तींचं अंतिम स्वागत अध्यक्ष तालुका वकील संघ धडगाव यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
आता बरेचसे ॲक्सिडेंट गावागावातच होऊन जातात. आपण निघालो घरातून बाहेर, चौकावर ॲक्सिडेंट झाला, मग त्यावेळेस आपल्याला सांगता येत नाही ना की आपण लांब चाललो होतो की नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी कधीही चालताना जे रस्त्याचे नियम आहेत ते आपल्या सोयीसाठी, सुरक्षिततेसाठीच बनवले गेले, ते त्याचं पालन करावा, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी आणि सगळ्यांच्या जीवाची काळजी घ्यावी, एवढाच आमचा हेतू आहे.
महत्वाचा मुद्दा समोर येतो की अल्पवयीन मुलांच्या हातात गाडीची चावी आहे, त्याच्याबद्दल तुम्ही पालकांना काय संदेश द्याल?
त्याच्याविषयी आम्ही एवढंच संदेश द्यायचा आहे मला की आता सगळ्यांचं जे मिनिमम वय आहे लायसन्ससाठी ते 18 आहे.
धन्यवाद मॅडम. भारतासारख्या प्राचीन संस्कृती आणि चांगले विचार असणाऱ्या देशाला लोकांच्या संकुचित मानसिकतेमुळे आणि मुलींकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघण्यामुळे बेटी बचाओ बेटी पढाओ अशी एक स्वतंत्र मोहीम आपल्या सरकारनं राबवावी आहे आणि त्याच धर्तीवर आधारित आपल्यासमोर
त्याच्यामध्ये तुम्ही जर मुलांना जर गाड्या चालवण्याची परवानगी देत असाल त्याचा दंडही खूप जास्त आहे. मग तो दंडाचा विषय आपण बाजूला ठेवू, पण तुम्ही जे लहान मुलांना देता त्यांना तेवढा समज नसतो, रस्त्यावर गाडी चालवायची त्यांना नियमावली माहिती नसते.
पाय टेकत नाही.
पथनाट्य सादर करण्यासाठी येत आहे GS school पाचोराचे विद्यार्थी.
हां, पाय किंवा पाय खाली ठेवता वगैरे, हेल्मेट वापरत नाही. आता बरेच मुलं आपल्या इथे सुद्धा विदाऊट हेल्मेट चालतात, मग ते स्वतःचा जीव धोक्यात घालताय. तुम्ही त्यांना पालकांनी जबाबदारी पाळली पाहिजे किंवा आम्हाला जर समोर असं आढळलं तर आम्ही स्वतःहून त्यांना थांबवून त्यांना दंड वगैरे द्यायचा तो विषय नंतरच करतो.
पालकांची जबाबदारी त्यांनी पाळली पाहिजे.
पण पहिले पालकांना फोन वगैरे लावतो, पण तुम्ही मुलांकडे चाबीच कसं काय दिली, त्यांची जिम्मेदारी आहे, त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. ते दंड वगैरे होत असतो, पण मुलांचा जीव आपल्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी जीवाची जास्त काळजी घेणे, मुलांच्या हातात शक्यतो गाडी देऊ नका, त्यांचं लायसन्स वगैरे काढून घ्या, त्याच्यानंतरच त्यांच्या हातात गाडी वगैरे द्या.
GS school पाचोराच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी पथनाट्य सादर करण्यासाठी तयार व्हावं.
कारण जेव्हा ते लायसन्सचे प्रोसेस थ्रू जातात त्यांना सगळे नियमावली सगळे कळवली जाते किंवा त्यांना ती माहिती पडते, प्रोसेसमधून गेलं का त्यांना ते लक्षात येतं नियम वगैरे काय.